नमस्कार मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत कॉन्स्टिपेशन म्हणजेच मलावष्टंभ कमी करण्यासाठी किंवा दूर करण्यासाठी काही घरगुती उपाय. पहिला उपाय आहे तो म्हणजे काळ्या मनुका. काळ्या मनुका रात्रभर ग्लासभर पाण्यामध्ये भिजवून ठेवा आणि त्या सकाळी उठल्यानंतर खा. ह्याच्यामुळे पोट साफ होण्यामध्ये मदत होते. दुसरा आहे की रोजच्या जेवणामध्ये केळी, पेरू यासारखे फळं ठेवा, जेणेकरून पोट साफ होण्याला मदत होते. तिसरा आहे जे तुम्ही खूप फ्रिक्वेंटली करणं अपेक्षित नाही आहे, 7 दिवसातनं किंवा 15 दिवसातनं करू शकता, ते म्हणजे एरंड्याचं तेल. एरंड्याचं तेल हे पोटामध्ये पचत नसतं आणि ते पोट साफ करायला खूप मदत करतं. रात्री झोपताना 1 किंवा 2 चमचे एरंडाचं तेल तुम्ही तुमच्या प्रकृतीनुसार घेऊ शकता. चौथा आहे की खाण्यामध्ये स्निग्ध पदार्थांचा समावेश असणे, म्हणजे तूप, लोणी याचा समावेश असला की पोटामध्ये रुक्षता येत नाही आणि पोट साफ व्हायला मदत होते. अशा व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.